कल्पना करा की शंभर वर्षांहून अधिक जुनी, म्हणजे अक्षरशः ब्रिटिश काळात तयार झालेली एक सरकारी प्रक्रिया, जी लोकांना वर्षानुवर्षे त्रास देत होती, ती अचानक एका रात्रीत बदलून सोपी आणि डिजिटल होते.
हे खरंच एखाद्या स्वप्नासारखं वाटतंय, नाही का?
हो ना, पण महाराष्ट्रात जमिनीच्या परवानगीबद्दल नेमकं हेच घडलंय.
आणि हा बदल फक्त कागदोपत्री नाहीये बरं का. हा प्रशासनाच्या मानसिकतेतला बदल आहे. म्हणजे आम्ही परवानगी देणारे मालक आहोत या भूमिकेतून सरकार आता आम्ही विकासाचे सहाय्यक आहोत या भूमिकेत येत आहे.
अगदी. आणि याच मोठ्या बदलावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. विषय आहे महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यातील एक क्रांतिकारक सुधारणा.
म्हणजेच अकृषक किंवा एनए परवानगीची प्रक्रिया कायमची रद्द करणे.
बरोबर. आपल्याकडे याबद्दलचा दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा एक शासन निर्णय आहे आणि या नवीन प्रणालीचं विश्लेषण करणारा एक सविस्तर अहवाल सुद्धा आहे. तर आमचा उद्देश हाच आहे की या बदलाचा नेमका अर्थ काय, सामान्य माणसाच्या आयुष्यावर याचा काय परिणाम होणार आणि ही प्रक्रिया कशी काम करते हे सोप्या भाषेत समजून घेणं.
चला तर मग सुरुवात करूया त्या जुन्या व्यवस्थेपासून, जिने लाखो लोकांना खरंच हैराण करून सोडलं होतं.
हो, कारण आधीची परिस्थिती किती गुंतागुंतीची होती हे समजून घेतल्याशिवाय या बदलाचं खरं महत्त्व कळणार नाही. मला आठवते, माझ्या एका मित्राला त्याच्या वडिलांकडून मिळालेल्या छोट्या जागेवर घर बांधायचं होतं.
हम्म
त्याला अक्षरशः दोन वर्ष लागली फक्त ही एनए परवानगी मिळवायला. तो म्हणायचा की घर बांधण्यापेक्षा जास्त दमछाक ही परवानगी मिळवण्यात झाली. लाखो लोकांची हीच कहाणी होती.
तुम्ही ज्याला दमछाक म्हणताय त्याला सरकारी भाषेत दुहेरी नियंत्रण म्हणजे ड्युअल कंट्रोल असे एक गोंडस नाव होतं.
दुहेरी नियंत्रण.
हो, विचार करा किती विचित्र पद्धत होती. एकाच जमिनीवर घर बांधण्यासाठी तुम्हाला दोन वेगवेगळ्या सरकारी विभागांना पटवावं लागायचं. एक म्हणजे शहराचं नियोजन करणारी संस्था, जसं की नगरपालिका किंवा महानगरपालिका, जी तुमचा बांधकाम नकाशा मंजूर करायची.
आणि दुसरा?
आणि दुसरा महसूल विभाग, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय. ते ठरवायचे की तुम्ही शेतजमिनीचा वापर घरासाठी करू शकता की नाही.
म्हणजे एकाच कामासाठी दोन ठिकाणी अर्ज करा, दोन ठिकाणी चकरा मारा आणि
दोन्हीकडून होकार येईपर्यंत वाट बघा.
अगदी. यात सहा महिन्यांपासून ते अगदी दोन वर्षांपर्यंतचा वेळ सहज जायचा.
आणि इथेच सर्वात मोठा बदल झालाय.
हो, अगदी मूळ विचार बदलणारा बदल झाला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसनुसार परवानगी म्हणजे परमिशन हा शब्दच काढून टाकलाय.
अच्छा, मग त्या जागी काय आलंय?
त्या जागी आला आहे नियमन म्हणजे रेग्युलेशन हा शब्द.
थांबा, हे ऐकायला खूप तांत्रिक वाटते. परवानगीऐवजी नियमन, याचा सामान्य माणसासाठी नेमका अर्थ काय? याचा अर्थ खूप खोल आहे. पूर्वी सरकार एका पालकासारखं काम करायचं. ते म्हणायचं, तुम्ही काहीही करण्यापूर्वी माझी परवानगी घ्या. आता सरकार सहाय्यक म्हणून काम करतंय.
म्हणजे?
ते म्हणतंय, शहराचा विकास आराखडा किंवा प्रादेशिक योजना आम्ही आधीच तयार केली आहे. त्यात जर तुमची जमीन रहिवासी किंवा व्यावसायिक वापरासाठी निश्चित केली असेल, तर तुम्ही ठरवलेल्या नियमांनुसार विकास करा. आम्ही फक्त त्यावर लक्ष ठेवू.
अच्छा, हा तर विश्वासाचा एक मोठा बदल आहे.
हो ना, तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे वेगळी परवानगी मागायची गरजच नाही.
म्हणजे समजा शहराच्या विकास आराखड्यात माझी जागा येलो झोन म्हणजे रहिवासी क्षेत्रात असेल, तर मला फक्त नगरपालिकेकडे जाऊन बांधकाम परवानगी घ्यायची, महसूल विभागाकडे जायची गरजच नाही.
अगदी बरोबर. नगरपालिकेने दिलेली बांधकाम परवानगी हीच तुमची अंतिम एनए परवानगी मानली जाईल. दोन विभागांमधला तो चक्रव्यूह आता कायमचा संपला आहे.
हे तर खरंच खूप मोठं पाऊल आहे. पण यासोबतच आणखीन एक मोठा बदल झालाय, जो थेट लोकांच्या खिशाशी संबंधित आहे.
हो, तो म्हणजे वार्षिक एनए कर भरण्याची पद्धत बंद झाली आहे.
ती एक वेगळीच डोकेदुखी होती. दरवर्षी तलाठ्याकडे जाऊन तो कर भरा, पावती घ्या.
ती जपून ठेवा. अनेकदा लोकांना माहिती नसल्यामुळे किंवा विसरल्यामुळे कराची थकबाकी वाढत जायची आणि त्यावर व्याज लागायचं. ही संपूर्ण किचकट पद्धत आता कायमची बंद झाली आहे.
मग त्याऐवजी आता काय आहे? सरकार महसूल कसा गोळा करणार?
त्याऐवजी आता एक अतिशय सोपी आणि पारदर्शक पद्धत आणली आहे. त्याला म्हणतात एक रकमी रूपांतरण अधिमूल्य, म्हणजे one time conversion premium.
One time premium?
हो, आयुष्यात फक्त एकदाच बांधकाम परवानगी घेताना एक छोटी रक्कम भरायची आणि विषय कायमचा संपवायचा.
तुम्ही छोटी रक्कम म्हणाला, ती नेमकी किती आहे? कारण सरकारी रक्कम म्हटल्यावर लोकांच्या मनात थोडी भीती येते.
नाही नाही, हे दर खरोखरच खूप कमी ठेवले आहेत. समजा एक हजार चौरस मीटरचा, म्हणजे साधारण दहा गुंठ्यांचा प्लॉट आहे, तर तुम्हाला जमिनीच्या रेडी रेकनर दराच्या फक्त शून्य पॉईंट दहा टक्के रक्कम एकदाच भरायची आहे.
एक मिनिट, फक्त पॉईंट दहा टक्के म्हणजे जर एखाद्या छोट्या शहरातील जमिनीची रेडी रेकनर किंमत वीस लाख रुपये असेल, तर फक्त दोन हजार रुपये.
हो, फक्त दोन हजार.
हे तर पूर्वीच्या त्रासाच्या आणि खर्चाच्या तुलनेत काहीच नाहीये. मग मोठ्या भूखंडांसाठी काय नियम आहे?
भूखंड जसं जसा मोठा होईल तसा दर थोडा वाढतो, पण तोही आवाक्यातच आहे. शंभर एक ते चार हजार चौरस मीटर पर्यंतच्या भूखंडासाठी पॉईंट पंचवीस टक्के आणि चार हजार चौरस मीटरपेक्षा मोठ्या क्षेत्रासाठी पॉईंट पन्नास टक्के.
याचा फायदा बांधकाम व्यावसायिकांना नक्कीच होत असणार.
हो, त्याला प्रकल्पाचा खर्च किती येईल याचा अगदी अचूक अंदाज सुरुवातीलाच येतो. कोणताच छुपा खर्च किंवा भविष्यात वाढणारा कर नाही.
आणि ह्या पैशाचं काय होतं? हा सगळा पैसा सरकारच्या तिजोरीत जातो का?
नाही, आणि हे या योजनेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. यातून मिळणाऱ्या महसुलाची विभागणी शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये केली जाणार आहे.
अच्छा, म्हणजे
उदाहरणार्थ, ग्रामपंचायत हद्दीत जमा झालेल्या अधिमूल्यापैकी पन्नास टक्के रक्कम थेट जिल्हा परिषदेला मिळेल आणि त्यातील अर्धा हिस्सा म्हणजे एकूण रक्कमेच्या पंचवीस टक्के थेट त्या ग्रामपंचायतीला विकासासाठी दिला जाईल.
हं. वाह, म्हणजे ज्या गावात विकास होतोय त्या गावाच्या विकासासाठी थेट निधी उपलब्ध होणार. यामुळे स्थानिक विकासाला खरी चालना मिळेल. आता या बदलाच्या सर्वात प्रभावी भागाकडे वळूया, तंत्रज्ञानाचा वापर.
हो, हे सगळं शक्य झालंय ते तंत्रज्ञानामुळेच. बांधकाम परवानगी देणारी ऑनलाईन प्रणाली म्हणजे बीपीएमएस किंवा ऑटो डीसीआर आणि जमिनीच्या नोंदी ठेवणारी डिजिटल प्रणाली म्हणजे ई महाभूमी.
या दोन्हींना एकमेकांशी जोडण्यात आलंय.
अगदी.
म्हणजे ह्या दोन सिस्टम्स आता एकमेकांशी बोलू लागल्या आहेत. पूर्वी हे दोन असे सरकारी विभाग होते जे एकाच बिल्डिंगमध्ये काम करायचे, पण एकमेकांना पत्र पाठवूनच बोलायचे.
बरोबर. आता त्यांना एकाच व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये टाकल्यासारखं झालंय. एकाने अप्रूव्ह केलं की दुसऱ्याला लगेच कळतं. अगदी परफेक्ट उदाहरण आहे हे. प्रक्रिया कशी होते ते पहा. तुम्ही बांधकाम परवानगीसाठी ऑनलाईन अर्ज करता. प्रणाली तुमच्या जमिनीचा वापर विकास आराखड्यानुसार आहे की नाही हे तपासते आणि अधिमूल्याची रक्कम ठरवते.
ठीक आहे.
तुम्ही ती रक्कम ऑनलाईन भरता आणि तुमची बांधकाम परवानगी मंजूर झाल्याच्या क्षणी एक डिजिटल संदेश महसूल विभागाच्या सर्व्हरला जातो.
ओके, म्हणजे माहिती आपोआप महसूल विभागाकडे जाते. पण इथेच तर खरी मेख असते. सरकारी सिस्टममध्ये आपोआप काही होत नाही असं म्हणतात. खरंच हे इतकं सोपं आहे का? सातशे बारावर नोंद बदलायला तलाठ्याची सही वगैरे काहीच लागणार नाही?
काहीही नाही. ती माहिती मिळाल्यावर महसूल विभागाची प्रणाली तुमच्या सातशे बारा उताड्यावरील इतर हक्क रकान्यात स्वयंचलितपणे बिगर शेती वापरासाठी रूपांतरित अशी नोंद करते. यासाठी कोणत्याही मानवी हस्तक्षेपाची गरज नाही.
कमाल आहे.
आणि पूर्वी आवश्यक असलेली सनद नावाची गोष्ट आता इतिहास जमा झाली आहे.
हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, जवळजवळ अशक्य. पण बँकांचं काय? त्या तर सरकारी नियमांपेक्षा स्वतःच्या नियमांना जास्त चिकटून असतात. त्या नेहमी एन ए प्रमाणपत्राचा किंवा सनदचा आग्रह धरतात. त्या खरंच हे मानतील का?
ही शंका अगदी योग्य आहे आणि सरकारने याचाही विचार केला आहे. शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद केलं आहे की बँकांनी गृहकर्ज किंवा इतर कर्ज देताना वेगळ्या एन ए प्रमाणपत्राचा किंवा सनदचा आग्रह धरू नये. नियोजन प्राधिकरणाने दिलेली बांधकाम मंजुरीचा आदेश हाच आता कायदेशीर पुरावा मानला जाईल.
चला, म्हणजे एक मोठा अडथळा दूर झाला. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्याचा नेमका कोणाला आणि कसा फायदा होणार आहे? या बदलाचे सर्वात मोठे लाभार्थी कोण आहेत?
निसंशयपणे या निर्णयाचा सर्वात मोठा दिलासा गुंठेवारीमध्ये राहणाऱ्या साठ लाख कुटुंबांना मिळाला आहे.
साठ लाख कुटुंब?
हो, शहरांच्या आसपास नियोजन न झालेल्या भागात लहान लहान भूखंड घेऊन घरं बांधलेल्या लाखो कुटुंबांना यामुळे कायदेशीर मालकी हक्क मिळणार आहे, ज्यासाठी ते अनेक पिढ्यांपासून झगडत होते.
त्यांच्यासाठी कायदेशीर मालकी हक्क मिळणं म्हणजे नेमकं काय?
त्यांना काय फायदे मिळतील?
दोन सर्वात मोठे फायदे आहेत. पहिलं म्हणजे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दीर्घ कालावधीत झालेले व्यवहार आता एक रकमी अधिमूल्य भरून नियमित करता येतील.
आणि दुसरं?
आणि दुसरं, जे त्याहूनही महत्वाचं आहे, ते म्हणजे पाच दहा गुंठ्यांच्या लहान भूखंडांना आता स्वतंत्र सातशे बारा उतारा मिळवणं शक्य झालं आहे. पूर्वी हे शक्य नव्हतं.
स्वतंत्र सातशे बारा उतारा.
हो, स्वतंत्र सातशे बारा म्हणजे तुमच्या मालकीचा कायदेशीर आणि ठोस पुरावा. यामुळे त्यांना मुलांच्या शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी गृहकर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांच्या मालमत्तेला आता खरी किंमत मिळाली आहे.
हे तर झालं नवीन घरं बांधणाऱ्यांचं किंवा गुंठेवारी नियमित करणाऱ्यांचं. पण मुंबई पुण्यातल्या त्या जुन्या सोसायटींचं काय, ज्या पुनर्विकासाच्या परवानगीच्या चक्रात अनेक वर्षांपासून अडकल्यात? त्यांच्यासाठी काही आहे का यात?
त्यांच्यासाठी तर हा निर्णय म्हणजे एक प्रकारे लॉटरी लागल्यासारखा आहे. अनेक पुनर्विकास प्रकल्प केवळ जुन्या एनए कराच्या प्रचंड थकबाकीमुळे रखडले होते.
अच्छा.
सरकारने त्यांच्यासाठी एक विशेष आणि अतिशय फायदेशीर तरतूद केली आहे.
ती काय आहे?
ज्या जमिनींचे एनए रूपांतरण पूर्वीच झाले आहे, त्यांच्यासाठी जुन्या दराने एक रकमी अधिमूल्य भरण्याची संधी आहे. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार एक पूर्वी रूपांतरित झालेल्या जमिनींना दोन हजार एकच्या रेडी रेकनर दरानुसार अधिमूल्य भरावं लागेल.
दोन हजार एकच्या दराने?
हो, आणि एक जानेवारी दोन हजार दोन ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान रूपांतरित झालेल्या जमिनींना ज्या वर्षी रूपांतरण झाले त्या वर्षाच्या दरानुसार अधिमूल्य भरावं लागेल.
आणि त्या जुन्या थकबाकीचं काय?
आणि हीच सर्वात मोठी बातमी आहे. जुन्या वार्षिक एनए कराची संपूर्ण थकबाकी आणि त्यावरचं व्याज पूर्णपणे माफ करण्यात आलं आहे.
संपूर्ण थकबाकी माफ?
हो, मुंबईतल्या अनेक सोसायट्यांवर कोट्यावधी रुपयांची थकबाकी होती, जी आता शून्य झाली आहे. यामुळे हजारो रखडलेले पुनर्विकास प्रकल्प आता मार्गी लागतील.
ही तर खरंच खूप मोठी सवलत आहे. आता उद्योग क्षेत्राकडे वळूया. ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या काळात त्यांच्यासाठी काही विशेष आहे का?
हो, नक्कीच. राज्याच्या औद्योगिक धोरणाला बळकटी देण्यासाठी विशेष तरतुदी आहेत. सौर आणि पवन ऊर्जा यांसारख्या अपारंपरिक ऊर्जा प्रकल्पांसाठी आता शून्य परवानगी धोरण आहे.
शून्य परवानगी.
हं. त्यांना कोणताही एनए कर किंवा अधिमूल्य भरायचं नाही, फक्त तहसीलदारांना माहिती देणं पुरेसं आहे. अन्न प्रक्रिया उद्योगांनाही शेत जमिनीवर उद्योग सुरू करण्यासाठी सवलत आहे.
आणि एम I D C क्षेत्रातील उद्योगांचं काय?
त्यांनाही आता वेगळ्या एनए प्रमाणपत्राची गरज नाही. एमआयडीसीने भूखंड दिला की ते थेट उत्पादन सुरू करू शकतात. या सगळ्यामुळे महाराष्ट्रात गुंतवणूक करणं अधिक सोपं आणि वेगवान होईल.
ठीक आहे. आपण काय बदलले हे सविस्तर पाहिलं, पण मला एक गोष्ट खटकते आहे. जर सगळे इतकं सोपं झालं आहे, तर याचा अर्थ आता सगळ्या जमिनी फ्रीहोल्ड झाल्या का? म्हणजे एकदा बांधकाम परवानगी मिळाली की मालक जमिनीचा कसाही वापर करू शकतो. यात काहीतरी मर्यादा असणारच ना?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे आणि हे समजून घेणं खूप महत्वाचे आहे की या बदलामध्ये काय नाही बदलले.
काय नाही बदलले?
या सुधारणेमुळे जमिनीच्या मूळ धारणेच्या स्वरूपात, म्हणजे टेन्यूरमध्ये, कोणताही बदल होत नाही.
टेन्यूर म्हणजे काय, ते जरा सोपं करून सांगाल का?
सोप्या भाषेत जमिनी दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे भोगवटादार वर्ग एक, ज्याला आपण फ्री होल्ड म्हणतो. या जमिनीवर मालकाचा पूर्ण हक्क असतो.
आणि दुसरी?
दुसरी म्हणजे भोगवटादार वर्ग दोन. या जमिनी सरकारने विशिष्ट अटींवर दिलेल्या असतात, जसं की देवस्थानी नाम जमीन, वतन जमीन किंवा पुनर्वसनात मिळालेली जमीन. या जमिनी विकायच्या असतील किंवा वापरात बदल करायचा असेल तर सरकारला एक वेगळी रक्कम द्यावी लागते, ज्याला नजराणा म्हणतात.
अच्छा, म्हणजे बांधकाम परवानगी मिळाली म्हणजे वर्ग दोनची जमीन आपोआप वर्ग एक होत नाही.
अगदी बरोबर. रूपांतरण अधिमूल्य आणि नजराणा या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. नवीन प्रणालीनुसार नियोजन प्राधिकरण तुमच्याकडून फक्त रूपांतरण अधिमूल्य घेईल, पण जर तुमची जमीन वर्ग दोनची असेल तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन नजराणा भरावाच लागेल.
आणि त्याचा दाखला बांधकाम परवानगीला जोडावा लागेल.
हो, ती जुनी प्रक्रिया तशीच कायम आहे.
हे स्पष्टीकरण खूप महत्त्वाचं होतं, नाहीतर लोकांचा गैरसमज झाला असता. आता शेवटचा मुद्दा, या नवीन प्रणालीसमोर भविष्यात काही आव्हानं आहेत का? कारण प्रत्येक मोठ्या बदलासोबत काही आव्हाने येतातच.
हो, दोन तीन प्रमुख आव्हानं निश्चित आहेत. पहिलं म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने, म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह पद्धतीने जुन्या सोसायट्यांकडून अधिमूल्य वसूल करण्याच्या धोरणाला कायदेशीर आव्हानं येऊ शकतात.
ते कसं?
ज्या जमिनींची अनेकदा खरेदी विक्री झाली आहे तिथे हा जुना प्रीमियम कोणी भरायचा यावरून वाद निर्माण होऊ शकतात.
आणि दुसरं आव्हान, हे ऐकायला तर खूपच तांत्रिक आणि पायाभूत सुविधांशी निगडीत वाटतंय.
बरोबर. हे सगळं तंत्रज्ञानावर अवलंबून आहे. हे बदल मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये राबवणं सोपं आहे, पण लहान नगरपालिका आणि ग्रामीण भागातील नियोजन प्राधिकरणांकडे
म्हणजे नगर रचना विभागाची प्रादेशिक कार्यालय.
हो, त्यांच्याकडे ही संपूर्ण डिजिटल प्रक्रिया राबवण्यासाठी आवश्यक तांत्रिक सज्जता, वेगवान इंटरनेट आणि प्रशिक्षित मनुष्यबळ आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रणालीची यशस्वी अंमलबजावणी त्यावरच अवलंबून असेल.
तर आजच्या या सविस्तर चर्चेचा सारांश असा की महाराष्ट्रात एनए परवानगी नावाच्या एका जुनाट आणि किचकट युगाचा अस्त झालाय.
हो, त्याची जागा एक रकमी अधिमूल्य आणि पूर्णपणे डिजिटल अशा सोप्या प्रक्रियेने घेतली आहे, ज्यामुळे सामान्य घरमालकांपासून ते मोठ्या उद्योजकांपर्यंत सर्वांना मोठा दिलासा मिळणार आहे. हो, आणि मी पुन्हा सांगेन की हा केवळ एक प्रक्रियात्मक बदल नाही, तर प्रशासकीय मानसिकतेतील एक मोठा बदल आहे. परवानगी आणि नियंत्रणाच्या राजकडून विश्वास आणि नियमन या आधुनिक प्रणालीकडे टाकलेले हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
जे राज्याच्या आर्थिक विकासाला नक्कीच चालना देईल.
अगदी.
आणि आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की तंत्रज्ञानाचा योग्य आणि सकारात्मक वापर करून नागरिकांचं आयुष्य किती सुलभ करता येतं.
आणि याच पार्श्वभूमीवर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार आहे.
जमिनीची मालकी स्पष्ट झाल्याने आणि विकास सुलभ झाल्याने पुढचं आव्हान हे सुनिश्चित करणं आहे की हा विकास शाश्वत आणि सुनियोजित असेल.
तो विचार कोणता?
स्थानिक नियोजन संस्थांना म्हणजे नगरपालिका आणि ग्रामपंचायतींना आता अधिमूल्याच्या रूपाने महसुलाचा एक नवीन आणि मोठा हिस्सा मिळणार आहे. प्रश्न हा आहे की ते ह्या नवीन मिळालेला निधीचा उपयोग केवळ अनियोजित वाढीला आणि कॉन्क्रीटच्या जंगलांना परवानगी देण्यासाठी करतील, की त्यातून मिळणाऱ्या पैशातून रस्ते, पाणी, सांडपाणी व्यवस्था, बाग बगीचे आणि मोकळ्या जागा यांसारख्या चांगल्या पायाभूत सुविधा निर्माण करतील? ह्या बदलाचं खरं यश ह्या प्रश्नाच्या उत्तरात दडलेलं आहे.